श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईंना Aradhya Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज मी अशी एकदम दिसायला एकदम सोपी परंतु बनवण्यासाठी अतिशय अवघड असा साधा सोपा हा पदार्थ आहे. म्हणजे आपण जेवणानंतर मला वाटलं तेव्हा चाव मावं म्हणून हा खाण्याचा पदार्थ आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी ग्लास घेतला आहे. ग्लासमध्ये 2 ते 1.5 चमचा इतकं मी मीठ टाकून घेतलं आहे, ते पगळून घेते. आणि आता एकीकडे कढईमध्ये शेंगदाणे भाजत ठेवले. तर शेंगदाणे असे मस्त भाजून घ्यायचे, कडक होईपर्यंत छान प्रकारे ते भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये लागतं लागतं पाणी टाकायचे. म्हणजे सुरुवातीलाच ते चांगले भाजले गेले ना तर मग पाणी टाकल्यानंतर जास्त ते म्हणजे भाजण्याची गरज पडत नाही. मग फक्त जेव्हा आपण शेंगदाण्यांमध्ये पाणी मुरे इतक्यापर्यंतच ते भाजावं लागतात. तर हे बघा छान प्रकारे आता इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्यानंतर आता हे थोडं थोडं करत मीठ पाणी टाकून घ्यायचे. तर या पद्धतीने अतिशय घरीच मस्त खमंग आणि छान चटपटीत असे शेंगदाणे तयार होतात, खारे शेंगदाणे. तर नेहमी आपण गाड्यावरती हे शेंगदाणे खातो, तर कधीतरी आपण असे घरी जरी बनवले आणि ते महिनाभर मस्त असे घरी बनवून डबेमध्ये जर ठेवले तर जेव्हा वाटलं तेव्हा आपण ते खाऊ शकतो. आपण जेव्हा बाहेरनं घेतो ते काय 2 रुपयाची एवढी एवढीशी पोळी घेतली तरी त्याने काय पोट भरत नाही, ते तेवढ्यापुरतं तेवढंच होतं. तर अशा पद्धतीने जर बनवून ठेवले तर आपण हे प्रवासासाठीही नेऊ शकतो आणि घरी देखील वाटलं तेव्हा हे असे खारे शेंगदाणे खाऊ शकतो. तर अतिशय दिसायला सोपी परंतु बनवण्यास थोडी जरा अवघडच आहे, कारण भाजण्यासाठी परफेक्ट या पद्धतीने बनवणं हे खूप कठीण आहे. तर भाजायला बराचसा वेळ जातो याच्यामध्ये. तर पूर्ण खारवाई चढण्यासाठी ना आपल्याला ते पाणी टाकून बराच वेळ असे हलवत राहावे लागतात. त्यानंतर हे शेंगदाणे व्यवस्थित असे होतात. तर बघा मस्त असे खारे शेंगदाणे तयार झाले. तर मैत्रिणींनो, उपवासासाठी किंवा प्रवासासाठी पण आपण हे शेंगदाणे बाहेर पण नेऊ शकतो आणि शेंगदाणे खाणं हे शरीरासाठी चांगलं असतं, पौष्टिक असतं. त्यामुळे ना तुम्ही देखील असे बनवून ठेवा आणि वाटलं तेव्हा खा. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मैत्रिणींनो एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. Thank you सर्वांना.